काय 2 दिवस तब्येतही बरी नाही. माझं वय झालं 88 वर्ष. 88 वर्षात अजूनही बोलतो तुमच्याशी. रस्त्यातून 88 वर्षाचा माणसं तुम्हाला रस्त्यावरून चालताना दिसत नाही.
नाही, बिलकुल नाही.
88 वर्ष ठरवलंय, वयाच्या 17 वर्षी ठरवलं, जोपर्यंत जगायचं ते गाव, समाज आणि देशहितासाठी जगायचं, आणि ज्या दिवशी मरायचं ते गाव, समाज आणि देशाची सेवा करता करता मरायचं. हे व्रत घेतलं, हे व्रत घेतलं म्हणून 88 वर्षातही मी चालतो फिरतो. तर आता मला काय जास्त बोलायचं नाही, फक्त आता तुम्हाला सूचना केली आहे. माहितीचा अधिकार, माहितीचा अधिकार आता थोडा जुना झाला आहे. म्हणजे माहितीचा अधिकार मी 10 वर्ष लढलो त्यासाठी, आणि देशाला तो अधिकार मिळाला देशाला. आता तुम्हाला महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी आता तुम्हाला सांगितलं ना, लोक आयुक्त, माहितीचा अधिकार याच्यापेक्षा लोक आयुक्त कायदा 2 पावलं पुढे आहे. त्याच्यात असं काय वैशिष्ट्य आहे? आता माहितीचा अधिकार पास झाला विधानसभेत, गेल्या विधानसभेत पास झाला आहे. आत्ता राष्ट्रपतींकडे सहीला गेले, बहुतेक ह्या 4-5 दिवसात सह्या होतील आणि तो कायदा लागू होईल. आता तुम्ही खरी तयारी करायची ती ही लोक आयुक्त लोकपालासाठी मी 18 वर्ष उपोषण केलं, 18 दिवस उपोषण केलं दिल्लीमध्ये लोकपाल. शेवटी संसद बसली आणि संसदेने लोकसभेमध्ये तो कायदा पास केला लोकपाल. लोकपाल हा केंद्रासाठी होता, आता राज्यासाठी लोक आयुक्त.
हा लोकायुक्त जो आहे केंद्रासाठी फक्त केंद्रातल्या अधिकारी कोणी असतील त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात कारवाई करायची. आता लोकायुक्त प्रत्येक राज्यात लोकायुक्त राज्यात जेवढे अधिकारी असतील सामान्य नागरिकांनी जरी त्याच्याबद्दल तक्रार केली, भले मुख्यमंत्री असेल, नाही तर उपमुख्यमंत्री असेल, नाही तर मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, सामान्य नागरिकांनी त्याची तक्रार जर केली की हा पुरावा आहे, या मंत्र्यांनी असा असा भ्रष्टाचार केला आहे, त्याच्यावर कारवाई करा. लोक आयुक्त त्यांच्यावर तातडीने कारवाई करतील. कारण नुसतं कारवाई नाही, ॲक्शन. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणता मंत्री असेल सर्वांवरती कारवाई करण्याचे अधिकार या लोक आयुक्ताला दिले. एवढा क्रांतिकारक कायदा आहे. म्हणून आता या 4-5 दिवसात ते सही होऊन येईल, बातम्या येतील तुम्हाला वर्तमानपत्रामध्ये वाचायला. ते वाचल्यानंतर तुम्ही या कार्याला सुरुवात करा. जसं माहितीचा अधिकार आपण 10 वर्ष लढलो, आता याला तर 12 वर्ष झाले मी लढतो सारखं, तर 12 वर्षानंतर पास झाला लोकायुक्त. म्हणून तुम्ही आता गेल्यानंतर माहितीचा अधिकार हे तर आहेच तुमच्याकडं, तो कायदा आहेच माहितीचा अधिकार. आता माहितीच्या अधिकाराबरोबर लोक आयुक्त प्रत्येक गावात, प्रत्येक परिसरातल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात कमिट्या करा लोक आयुक्त. अशा कमिट्या, माहितीचा अधिकार आपण कमिट्या केल्या ना, त्यासाठी मी महाराष्ट्रात 33 जिल्ह्यात फिरलो, 33 जिल्ह्यात 252 तालुक्यात मी फिरलो त्यावेळेला, आणि हा माहितीच्या अधिकाराचा कायदा आला, लागू झाला प्रत्येक गावात. तसं आता लोक आयुक्त पहिला कायदा वाचा, वाचून त्याच्यावर अभ्यास करा आणि गावागावात ह्या कमिट्या करा, पहा काय फरक पडतो.
आणखी याच्यापेक्षा दोन पावलं पुढे भ्रष्टाचाराला ब्रेक लावला. आता भ्रष्टाचारात की सीमा राहिले काय? रोज वाचतोय, कुठं चालला तो भ्रष्टाचार?
वाढत चाललाय.
वाढत चालला.
त्यांना काय वाटतच नाही भ्रष्टाचार करण्यात. आणि मंत्री संत्री सगळे गुंतलेत बरेच. म्हणून आता तुम्हाला हे काम करायचं असेल तर मी आत्तापर्यंत 10 वर्ष लढलो. आता 12 वर्षानंतर हा लोकायुक्त आला. आता तुम्ही जसे आलात तसं लोकायुक्त आल्यानंतर, लोकायुक्त लागू झाल्यानंतर तुम्हाला जर वेळ मिळाला तर पुन्हा एकदा फक्त लोकायुक्तावरती चर्चा आणि लोकायुक्ताची सगळी माहिती, काय कायदा म्हणतो सगळी माहिती, ही माहिती झाली की मग तुम्ही प्रत्येक गावागावात ह्या कमिट्या स्थापन करून जिथे जिथे दिसेल तिथे तिथे लोकायुक्ताला तुम्हाला रिपोर्ट करता येईल आणि लोकायुक्त त्यांच्यावर कारवाई करेल, पुरावा सापडेल. असा एक कायदा आहे. तर मी या प्रसंगी अधिक नाही बोलत, अधिक काही बोलत नाही, कारण प्रकृती बरी नव्हती, तरी तुम्ही सगळे एवढ्या दुरून आलात आणि तुमच्यासमोर बसून थोडं बोलण्याचे आदेश झाले, म्हणून मी तुम्हा सर्वांना एकच विनंती करेल की भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र निर्माण करायचं असेल तर आम्ही सर्वांनी कंबर कसली पाहिजे. पक्ष पार्ट्याकडून होणार नाही. आज कुठचा एक पक्ष असा दाखवायला जा नाही की हा भ्रष्टमुक्त पक्ष आहे, सगळे बरबटलेले.
तुमच्यासारखीच व्यक्ती का नाही राष्ट्रपती पाहिजे.
आता मी 6 मंत्री घरी पाठवले. मी 6 तुमच्यातलं किती मी 6 घरी पाठवले, तुमच्यातलं किती जणांनी किती पाठवले, मग कसं होणार? संघटन सगळ्यात महत्त्वाचं संघटन.
तुमच्यासारखी व्यक्ती का नाही राष्ट्रपती पाहिजे, राष्ट्रपती.
जेवढं तुमचं
तुमच्यासारखी व्यक्ती एखादी राष्ट्रपती पाहिजे.
राष्ट्रपती,
राष्ट्रपति, प्रेसिडेंट, आप प्रेसिडेंट बनना चाहिए.
अरे प्रेसिडेंट बनने से आज जो करता है वो भी करना नहीं देंगे तो।
संगठन को बढ़ाओ, संगठन को बढ़ाओ, इससे बड़ा काम होगा, इससे बड़ा काम होगा.
संगठन
तो मैं तुमच्या आणखी काही प्रश्न असेल एखादा दुसरा तर विचारा.
थोडक्यात विचारा.
अन्ना, अपन ने लोकायुक्त कायदा किया, लोकपाल कायदा किया, लेकिन आज पूरे देश में वो लागू नहीं है. एक है ना, अशोका होटल में ही वो एक कमरे में जो है आरटीआई में जवाब मिला था.
नहीं, लोकपाल एक केंद्र के लिए है, वो लागू हो गया है.
केंद्राला
दिल्ली में लागू, उनका कार्यालय भी है.
अशोका होटल में है.
हाँ?
अशोका होटल में.
हाँ, शुरू शुरू में अशोका होटल में किया.
हाँ.
कहाँ?
5 स्टार होटल में.
5 स्टार होटल में.
पंचतारांकित होटल.
हाँ.
हम लोग आवाज उठाना से आरोप बता दिया. तो अभी वो उधर नहीं रहा, लेकिन फिर भी वो केंद्र के लिए है, हम राज्य के लिए बात करेंगे कि महाराष्ट्र राज्य के लिए लोक आयुक्त जो कानून बन गया, इसके बारे में हम विस्तार से बात करेंगे.
अन्ना
सर अण्णाजी, मी राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त कार्यालयात अर्ज केला होता आणि विचारलं की एका महिन्यामध्ये आपण किती सुनावण्या घेतल्या आणि कोणत्या अधिकाऱ्यांना दंड आणि शास्ती केली, तर त्यांनी उत्तर दिलं एकाही अधिकाऱ्याला दंड आणि शास्ती केलेली नाही आणि 172 सुनावण्या घेतल्यात. आता सध्या मुख्य माहिती आयुक्ताचं पद 7 महिने झालं रिक्त आहे. अशी परिस्थिती मुख्य माहिती आयुक्त कार्यालयात आहे.
त्याचं कारण आहे की आमचं कमांड लूज आहे. आमचं संगठन जर मजबूत असेल तर ते काय हिंमत आहे.
अण्णा, एक प्रश्न विचारतो. बीडीओ 2 ग्रामसेवक सगळे पुरावे दिल्यानंतर सुद्धा सीओ आणि मंत्रालयाने प्रकरण दाबून ठेवलंय. मी काय करावं, एकट्याची शक्ती कमी पडते. आता मी सभेत सांगताना पण आपल्याला सगळ्यांना सांगितलं, आपण सगळे एकत्रित होऊया. व्हिडिओ रेकॉर्डेड सभा झाल्यानंतर चुकीचे ठराव केलेले आहेत. व्हिडिओ रेकॉर्डेड सभा आहे, पुरावे दिलेले आहेत, उपोषण केलं, बीडीओंनी शोकॉज फक्त दिली आणि सीओना विचारलं काय करावं. सीओंकडेही आता उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. मी रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातून आलो आहे. मी काय करावं आता, हातबल आहे अण्णा, प्लीज बोला.
अन्ना ने अभी बोला लोकायुक्त कायदा आया, लोकायुक्त के पास तक्रार करो.
लोक आयुक्त जेव्हा कायदा आला ना,
त्यांच्याकडे पुरावा सादर करा.
आता राज्यपालांची सही 3-4 दिवसात होईल. ती सही होऊन आली, तुम्ही स्टडी करा, अभ्यास करा आणि त्याची कारवाईला सुरुवात करा. ते याच्यापेक्षा मोठं आहे.
नेक्स्ट.
सर.
आज या ठिकाणी.